तर नमस्कार, कृषी गौरव मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आणि तुम्हाला ही वंशावळ म्हणजे काय किंवा वंशावळ कशी काढतात हे माहिती नाही तर आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. त्याआधी जर तुम्ही नवीन असाल तर आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. वंशावळ म्हणजे सोप्या भाषेत सांगायचं झाल्यास वंशावळ म्हणजे आपल्या पूर्वजांचा इतिहास. आपल्या कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीची माहिती वंशावळीत नमूद केलेली असते. आपल्या पिढीच्या पहिल्या व्यक्तीपासून तर आता अस्तित्वात असलेल्या व्यक्तीपर्यंतच्या प्रत्येक व्यक्तीचं नाव क्रमवार उतरत्या स्वरूपात लिहिलेल्या कागदपत्राला वंशावळ म्हणतात. आपल्या पिढीत आपण ही नाव खापर पंजोबा किंवा आजोबापासून लिहू शकतो. यालाच इंग्रजीत फॅमिली ट्री असं संबोधलं जातं. तर आता ही वंशावळ कशी काढतात? वंशावळ काढण्यासाठी तुम्हाला तुमच्या कुटुंबातील आधीच्या पिढीतल्या व्यक्तींची नावं उतरत्या क्रमानं लिहावी लागतात. आधी खापर पंजोबा, मग पणजोबा, त्यानंतर आजोबा, आजोबाची मुलं, आजोबांच्या मुलांची मुलं अशी नावं उतरत्या क्रमानं लिहावी लागतात. ज्या व्यक्तीचा दाखला काढायचा आहे त्याच्या नावापर्यंत ही वंशावळ लिहावी लागते. याचा रेकॉर्ड तहसील कार्यालयामध्ये जुने हक्क नोंदव्या नोंदण्यांमध्ये आढळतो. कोतवाल बुकांमध्ये जन्ममृत्यूची नोंदवही असते, तिथं कुटुंबाच्या पूर्वजांचा इतिहास मिळतो. याशिवाय जुन्या शैक्षणिक नोंदीमध्येही पूर्वजांच्या जातीचा उल्लेख आढळतो. आजोबा शिकलेले असेल तर आणि त्यांनी जातीची नोंद केलेली असेल तर तिथेही नोंद आढळते. तर ही वंशावळ लागते कशासाठी? आताच्या जन्मनोंदीसमोर नावासमोर जात लिहिली जात नाही, फक्त आडनाव लिहिलं जातं. पण कॉलेजमधील प्रवेशासाठी विद्यार्थ्यांना जातीचं प्रमाणपत्र काढावं लागतं. त्यासाठी जुन्या रेकॉर्ड्सचा आधार घ्यावा लागतो, कारण जुन्या रेकॉर्ड्समध्ये नावासमोरच जातीचा उल्लेख केलेला असायचा. या.